विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलै रोजी maharashtraत मतदान होणार आहे. उद्धव ठाकरेंच्या shivseneनं मिलिंद नार्वेकर यांच्या ऐनवेळी दिलेल्या उमेदवारीमुळे मोठी रंजकता या निवडणुकीमध्ये आलेली आहे. अकरा जागांसाठी बारा उमेदवार असल्याने फोडाफोडीचे राजकारण मोठ्या प्रमाणात होणार असल्याचे संकेत आहेत. त्या दृष्टीनं हालचाली सुद्धा सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे ऐनवेळी नार्वेकरांची जाहीर झालेली उमेदवारी नेमका कोणाचा घात घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. pankajamunde या भाजपकडून उमेदवार असून त्यांना तर धोका होणार नाही ना, अशी ही चर्चा आता रंगू लागली आहे. ही निवडणूक चुरशीची बनली असून नेमकं विधान परिषदेचं गणित काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. pankajamunde यांना विजयासाठी नेमकं किती मत लागणार आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नार्वेकरांच्या उमेदवारीमुळे नेमकं गणित कोणाचं बिघडणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. कोणत्या पक्षाला किती मते लागणार आहेत याचं गणित या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मांडणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी pankajamunde यांना विजयासाठी किती मतं लागणार आहेत, त्यांना धोका होणार आहे का त्या विजय होऊ शकतात, भाजपचं नेमकं त्यांच्याविषयी गणित काय आहे किंवा भूमिका काय आहे हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय maharashtra today news channel. मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, विषय चांगला वाटला तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया, कारण दोन दिवसावर ही निवडणूक आलेली आहे, मतदान दोन दिवसावर आलेलं आहे. राज्यामध्ये अकरा विधान परिषदेच्या जागांसाठी निवडणूक लागलेली आहे. अकरा जागांसाठी बारा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे कोण्या तरी एका उमेदवाराचा पराभव होणार आहे हे निश्चित आहे. भाजपकडून pankajamunde, सदाभाऊ खोत, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे, तर शिंदे shivseneकडून भावना गवळी, कृपाल तुमाने आणि ajitpawar गटाकडून परभणीचे राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे हे निवडणुकीच्या आखाड्यामध्ये आहेत. महायुती बरोबरच महाविकास आघाडीने सुद्धा आपली जोरदार तयारी केलेली आहे. आघाडीकडून sharadpawar गटाच्या पाठिंब्यावर शेकापचे नेते जयंत पाटील, काँग्रेसकडून हिंगोलीच्या प्रज्ञा सातव, उद्धव ठाकरे शिवसेनेकडून ठाकरेंचे पी ए मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तगडी फाईट होणार आहे हे जवळजवळ निश्चित आहे आणि फोडाफोडी होईल याची शक्यता वर्तवली जात आहे. आपले आमदार फुटू नयेत यासाठी भाजप, उद्धव ठाकरे shivsena आणि इतर सर्वच पक्षाकडून काळजी घेतल्याचं दिसत आहे आणि आमदारांना हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे, काहींना ठेवलं जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच विजय होण्यासाठी प्रत्येक उमेदवाराला तेवीस मते आवश्यक आहेत. विजयाचं गणित तेवीस मतांचं आहे. नेमकं पक्षीय बलाबल काय आहे हे आपण या ठिकाणी पाहूया. महाविकास आघाडीचं नेमकं संख्याबळ काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये sharadpawar बारा आमदार, उद्धव ठाकरे गट पंधरा आणि शंकरराव गडाख असे त्यांचे सोळा आहेत. काँग्रेसचे सदोतीस आमदार आहेत. असे महाविकास आघाडीकडं पासष्ट आमदार आहेत. महाविकास आघाडीला अपक्ष किंवा इतर पक्ष मिळून कोण कोण पाठिंबा देऊ शकतं हे आपण या ठिकाणी पाहूया. यामध्ये समाजवादी पक्ष दोन, एम I am दोन, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष एक आणि शेतकरी कामगार पक्ष एक असे महाविकास आघाडीला नऊ जणांचं पाठबळ आहे. असं त्यांची संख्या एकाहत्तर होते, एकाहत्तर आमदार त्यांच्याकडे आहे. आता आपण पाहूया की महायुतीची ताकद नेमकी काय आहे, त्यांच्याकडे संख्याबळ नेमकं कसं आहे. ajitpawar गटाकडं एक्केचाळीस आमदार आहेत, तर त्यांना पाठिंबा देणारे आमदार कोण आहेत हे पाहूया. त्यांना पाठिंबा देणाऱ्या आमदारांमध्ये देवेंद्र भुयार, संजय मामा शिंदे असे अजित पवारांचे संख्याबळ त्रेचाळीस होत आहे. भाजपकडं एकशे तीन आमदार आहेत, तर त्यांना पाठिंबा देणारे कोण आमदार आहेत हे आपण या ठिकाणी पाहूया. भाजपला पाठिंबा देणाऱ्या आमदारांमध्ये रवी राणा, महेश महेश बोलारी, विनोद अग्रवाल, प्रकाश आवाडे, राजेंद्र राऊत, विनय कोरे, रत्नाकर गुट्टे असे अपक्ष अपक्षांची साथ मिळून भाजपकडं एकशे दहा आमदार होतात. शिंदे शिवसेनेकडं अडोतीस आहेत. पाठिंबा देणारे त्यांना कोण आमदार आहेत हे आपण या ठिकाणी पाहूया. नरेंद्र भोंडेकर, त्याच्यानंतर लता सोनवणे, किशोर जोरगेकर, बच्चू कडू, राजकुमार पटेल, गीता जैन, आशिष अग्रवाल, मंजुळा गावित, चंद्रकांत निंबा पाटील, राजू पाटील असे दहा अपक्ष मिळून शिंदे शिवसेनेचं संख्याबळ हे अठ्ठेचाळीस होत आहे. एकंदरीतच महायुतीकडं संख्याबळ बऱ्यापैकी आहे. त्यामुळे महायुतीकडे एकूण आमदारांची संख्या जर पाहिली तर एकूण आमदारांची संख्या ही दोनशे एक आहे. त्यांना नऊ आमदार नऊ उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांना आणखी सहा मतांची गरज आहे.
एकंदरीतच सहा मतं त्यांना महायुतीचे सॉरी महाविकास आघाडीचे फोडावे लागणार आहेत असं दिसतंय. कारण महायुतीतील निकाल पाहता, लोकसभेतील निकाल पाहता महायुतीमधील बऱ्याच आमदारांमध्ये अस्वस्थता असल्याचं आढळून आलेलं आहे. त्यामुळं काही महायुतीचे आमदार फुटतात की काय अशी सुद्धा भीती सध्या आगा महायुतीच्या नेत्यांमध्ये आहे. भाजपसह त्यांच्या सर्वच मित्रपक्षांच्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवलं गेलेलं आहे आणि काहीला ठेवलं जाणार आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा काळजी घेऊन त्यांचे आमदारही हॉटेलमध्ये ठेवलेले आहेत. जवळपास सर्वच पक्षांमध्ये भीतीचं वातावरण आहे, आपले उमेदवार फुटू नये या बाबतीमध्ये. आता आपण पाहूया pankajamunde यांचा लोकसभेप्रमाणे पुन्हा पराभव होतो की त्या पुन्हा विजय होणार आहेत. याचं उत्तर आहे विधान परिषद निवडणुकीमध्ये pankajamunde या विजय होणार आहेत. कारण त्यांचा जर पराभव झाला तर हा पराभव भाजपला कधीही परवडणारा नसेल. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर pankajamunde यांना पुढे करून ओबीसी समाजाची मते मिळवण्यासाठीच त्यांना विधान परिषदेची उमेदवारी देण्यात आलेला देण्यात आलेला आहे, हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये pankajamunde यांचा विजय खेचून आणण्यासाठी भाजपचे नेते कामाला लागलेले आहेत असं एकंदरीत सध्या राजकीय गोटामध्ये चित्र आहे, तशी विश्वसनीय माहिती आहे. भाजपकडे एकशे दहा आमदार आहेत, त्यांना आणखी पाच त्यांचे पाच उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांना आणखी पाच आमदारांची गरज आहे. तर ajitpawar गटाकडे त्रेचाळीस आमदार असून त्यांना आणखी तीन आमदारांची गरज आहे आणि शिंदे शिवसेनेकडे अठ्ठेचाळीस आमदार आहेत, त्यांचे दोन आमदार शिल्लक राहतात. त्यामुळं महायुतीला नऊ उमेदवार निवडून आणण्यासाठी जवळपास सहा मतांची गरज आहे. आता हे सहा मते नेमकी कोणाची फोडली जाणार याविषयी सध्या तर्कवितर्क सुरू आहेत. याबाबत मोर्चे बांधणी महायुतीकडून सुरू आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महाविकास आघाडीने तीन उमेदवार दिलेले आहेत, तर त्यांच्याकडे सध्या एकाहत्तर आमदार असून त्यांना तीन उमेदवार विजय करण्यासाठी फक्त एकोणसत्तर आमदारांची गरज आहे. उद्धव ठाकरेंकडे सोळा आमदार असून मिलिंद नार्वेकर हे त्यांनी उमेदवार दिलेले आहेत, त्यामुळे त्यांना आणखी सात आमदारांची गरज आहे आणि ते आमदार काँग्रेसकडे आहेत. मात्र काँग्रेसकडे सदोतीस आमदार असून त्यांचा एकच उमेदवार रिंगणात आहे, त्यामुळं काँग्रेसचे चौदा आमदार शिल्लक आहेत. जर ह्या चौदा आमदारांनी महाविकास आघाडीच्या बाकीच्या उमेदवारांना मदत केली तर त्यांचे तीन उमेदवार निवडून येऊ शकतात, पण फुटले तर महायुतीचे नऊ उमेदवार निवडून येऊ शकतात. मात्र महाविकास आघाडीकडील एकही आमदार फुटला नाही तर भाजपच्या एका उमेदवाराचा पराभव निश्चित आहे. महाविकास आघाडीचे मते फुटले तर त्याचा फटका शेकापचे नेते व राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाच्या पाठीमागे उभा असलेले जयंत पाटील यांना बसू शकतो आणि ते पराभूत होऊ शकतात असंही म्हटलं जात आहे. या निवडणुकी निवडणुकीमध्ये हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीकडे तीन आमदार आहेत. अद्याप त्यांचा कोणाला पाठिंबा आहे हे स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे त्यांना आपल्या बाजूला घेण्यासाठी आघाडी आणि महायुती दोघांकडूनही जोरदार प्रयत्न केले जात आहेत. मात्र हितेंद्र ठाकूर यांचे तीन मते महायुतीच्या पारड्यामध्ये पडतील असंही म्हटलं जात आहे. जर तसं झालं तर महायुतीला आणखी तीन आमदार लागणार आहेत आणि हे तीन आमदार नेमके कोणाचे असू शकतात, काँग्रेसचे असू शकतात का शिवसेनेचे असू शकतात, याबद्दल सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. काँग्रेसचे आमदार चौदा जे शिल्लक आहेत ते त्या बाबतीमध्ये सध्या जोरदार चर्चा आहे, कारण काँग्रेसचे आमदार फुटतील असं म्हटलं जात आहे. त्यामुळे नेमकं गणित काय असेल किंवा काय होऊ शकतं हे येणाऱ्या मतदान झाल्यानंतर निकालानंतर स्पष्ट होणारच आहे. पण pankajamunde यांना जर धोका झाला तर तो धोका महायुतीला कधीही परवडणारा नाही असंही म्हटलं जात आहे. हा विषय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन कळवा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.